श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. या वर्षी गुरुपौर्णिमा एकवीस जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि अठरा पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला उपवास करण्याचेही विशेष महत्त्व असून हे व्रत कथेशिवाय पूर्ण होत नाही. जे व्रत करतात त्यांनी या दिवशी कथा जरूर वाचावी किंवा श्रवण करावी, तरच केलेल्या व्रताचं पुण्यफळ हे प्राप्त होतं. तर ती कोणती व्रत कथा आहे त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुपौर्णिमेचा उत्सव महर्षी वेदव्यास यांना समर्पित आहे. असे म्हणतात की याच दिवशी हिंदूंचे पहिले गुरु वेदव्यासांचा जन्म झाला होता. महर्षी वेदव्यास भगवान विष्णूंचे अंश म्हणून पृथ्वीवर आले. त्यांच्या वडिलांचे नाव ऋषी पराशर आणि आईचं नाव सत्यवती होते. वेद ऋषींना लहानपणापासूनच अध्यात्माची आवड होती. परिणामी त्याने आपल्या आई-वडिलांकडे परमेश्वराच्या दर्शनाची इच्छा व्यक्त केली आणि जंगलात जाऊन तपश्चर्या करण्याची परवानगी मागितली, परंतु त्याच्या आईने वेद ऋषींची इच्छा नाकारली.
मग त्यांनी हट्ट धरला आणि त्यानंतर आईने त्याला जंगलात जाण्याचे आदेश दिले. त्यावेळी वेदव्यास यांच्या आईने त्यांना घरची आठवण आल्यावर परत येण्यास सांगितले. यानंतर वेदव्यास तपश्चर्यासाठी जंगलात गेले आणि जंगलात कठीण तपश्चर्या केली. त्यांच्या या गुणामुळे वेदव्यास यांनी संस्कृत भाषेवर प्रभुत्व मिळविले. यानंतर त्यांनी वेदांचा विस्तार केला आणि महाभारत, अठरा महापुराणांसह ब्रह्मसूत्रही रचले. त्याला बादरायण असेही म्हणतात. वेदव्यास यांना अमरत्व लाभले आहे. त्यामुळे आजही वेदव्यास कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्यामध्ये आहेत. अशी ही व्रतकथा आहे. तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि गंगाजल टाकून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि आपण ज्या पण गुरुला मानतो त्यांची आपल्याला पूजाही करायची आहे. आपल्याला आपल्या गुरूंना फुलं, फळं, दुर्वा, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या गुरूंची आपल्याला आरतीसुद्धा करायची. त्यांच्या चरणांना स्पर्श करून आपल्याला त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. हे गुरुपौर्णिमेचं व्रत जे आहे ते सूर्योदयानंतर सुरू होतं आणि चंद्र उदयापर्यंत पाळलं जातं. व्रताबरोबर या कथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करायचं आहे, तर आपल्याला केलेल्या व्रताचं पुण्यफळ हे प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या मनातल्या कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.